तर आज पन्हाळ्याला पूर्ण कुटुंबासहित फिरायला आलेलो. खरं तर येताना कॉर्नरला तिथं एंट्रीला आपले पैसे घेतले जातात. त्यांना विचारलं तर कसले पैसे आहेत, तर ते अरेरावीची भाषा त्या ठिकाणी करतात. त्याचा व्हिडिओ पण माझ्याकडे आहे. आता या ठिकाणी अं, माझ्या लहान मुलग्यानं, छोट्याशा छोट्याशा मुलग्यानं अं, या ठिकाणी बाथरूम केलेलं, त्यामुळे आम्ही यांचं पन्हाळा नगर परिषदचं एक इथं बाथरूम आहे, ह्या ठिकाणी आम्ही आलेलो. पण या ठिकाणी पाण्याची कुठलीच सोय नाही आहे. इथं अनेक महिला या ठिकाणी गेलेत, कुणालाही पाण्याची इथं सोय नाही आहे. आणि हे म्हणतात की एकशे दहा रुपये आमचे काहीतरी त्यांनी सगळ्यांचे मिळून घेतले, म्हणजे पर पर्सन पंधरा ते वीस रुपये या ठिकाणी घेतात. माझं मत आहे की तुम्ही पैसे अवश्य घ्या, पंधरा ते वीस रुपये घ्या, पण साधी जी बेसिक जी नीड असते लोकांचे, काहीतरी बाथरूमला, टॉयलेटला वेगळे होतं. आणि हे एवढ्या आतल्या बाजूला आहे की काळोख अंधाराची वाट आहे इकडं. आता अंधार होत चाललाय. आता आम्हाला पाणी मिळालं नाही ह्या एका अ,
वैताग आला आता पाण्याचा.